मेंबर निवडून आलो.
आदरणीय दिलीप मोहिते पाटील यांनी
चौदा साली मोदींची मोदींची लाट महाराष्ट्रामध्ये काय देशाभरामध्ये आली आणि त्याचा पराभवाचा फटका मला बसला.
पाच हजार कोटीची कामं आणि तालुक्यामध्ये आदरणीय देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये पाच हजार कोटीची कामं आणली.
एकोणीसला परत आपण सगळ्यांनी उभारी बांधली. एकोणीसला मी आमदार झालो आणि साधारणतः आता चोवीसला परत पक्षाला आपल्याला उमेदवारी दिली.
प्रत्येक वाडी वस्तीवर ते काम झालं.
एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी मी सांगितलं होतं की आता परत निवडणुकीला उभं राहण्याची शक्यता नाही,
सर्वसामान्य सर्व समाजाबरोबर राहून खऱ्या अर्थानं अण्णांनी तालुक्यामध्ये समाजाची सेवा केली आणि त्याच्याबरोबर खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या ताई
परंतु राजकारणामध्ये अशा काही घडामोडी घडल्या आणि दादा पक्षातनं वेगळी झाली किंवा एक वेगळी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेच्या मागे जाण्याची भूमिका मी घेतली.
आणि जे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं तालुका पूर्ण कोमामध्ये गेला होता.
आणि मग या तालुक्याच्या विकासाकरता जेवढा निधी असेल तेवढा आणायचा आणि राजकारणाचा संन्यास घ्यायचा अशा प्रकारची भूमिका मी घेतली.
आणि म्हणून अण्णा म्हटले, अध्यक्ष आपल्याला कार्यकर्त्याचे आभार या ठिकाणी मानायचे, ज्यांनी आपल्यासाठी पक्षासाठी
परंतु कार्यकर्त्याची किंवा दादांची इच्छा नव्हती की मी थांबावं आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी निवडणुकीला सामोरे गेलो.
एक चांगल्या प्रकारचं काम केलं आणि हे काम करत असताना कार्यकर्ते फोनवरती किंवा व्हॉट्सअपवर टाकून आज एवढे मोठे कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमा झाले.
ज्या मतदारांनी आपल्याला भरभरून मतदान केलेले आहे,
परंतु मित्रांनो, सांगायचं एकच आहे, मी अधिक वेळ ह्या ठिकाणी घेणार नाही,
राज्याच्या नेतृत्वानं आपला विश्वास टाकला, त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करणं, त्यांचा आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून आजच्या मेळाव्याचं आपण आयोजन केलं.
कारण मी जिल्हा अध्यक्षाने ह्या ठिकाणी मुद्दामून फोन करून बोलून घेतलं.
त्या मेळाव्याच्या निमित्तानं जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप गारटकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमच्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्याची व्यथा काय, तालुक्यामध्ये आदरणीय दिलीप मोहिते पाटील यांनी
त्याचबरोबर हिनं मला आयुष्यभर साथ दिली. राजकारणामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर त्याची धर्मपत्नी तितक्या ताकदीनं उभी राहावी लागते. ती माझी धर्मपत्नी सुरेखा मोहिते. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद अध्यक्षा निर्मलताई पानसरे, तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय कैलासराव सांगोर, प्रदेश प्रतिनिधी डी डी भोसले पाटील, अनिल बाबा राशे, वसंतराव बसे, कैलास शेठ लिंबोरे, माझे सहकारी मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माझं सगळं राजकीय जीवन हे संघर्षातनं उभं राहिलेलं आहे. मी काही राजकारणातला माणूस होतो. मी पुण्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि माझा बिल्डरचा व्यवसाय होता. माझ्या राजकीय जीवनामध्ये भागातल्या म्हणून मी नारायण पवारांना मदत करण्याकरता काम करायला सुरुवात झाली आणि गावाने अठ्ठ्याऐंशी साली मला बिनविरोध सरपंच केलं आणि सरपंच केल्यानंतर गावामध्ये विकासाची कामं सुरू केली. हळूहळू त्या भागामध्ये नाव व्हायला लागलं आणि कुठंतरी पुढच्या भविष्यामध्ये राजकीय अडचण होईल म्हणून त्या काळच्या नेतृत्वानं मला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला आणि त्या चिडीपोटी मी ब्याण्णव साली माझ्या गावामध्ये उमेदवारी दिली असताना सुद्धा मी निवडणुकीला सामोरे गेलो. मी जिल्हा परिषदेचे सदस्य झालो, मी त्याला अपक्ष सदस्य झालो.
आणि त्याच्यानंतर साधारणतः आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नुकतेच अजितदादांचं राजकारणामध्ये पदार्पण झालं होतं. एक्क्याण्णव साली ते खासदार झाले. त्याच्यानंतर सहा महिन्यात राजीनामा देऊन ते जिल्ह्या राज्याच्या राजकारणामध्ये आणि कृषी विभागाचे ते राज्यमंत्री झाले. आणि पहिल्यांदा जिल्हा परिषद ही त्या काळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आली. आम्ही अपक्ष होतो. त्यावेळेला मी डावऱ्यांना, वामनराव ठाकूर आणि इकडं दौंडकर ताई असे आम्ही जवळ निम्मे लोक हे अपक्ष किंवा शिवसेनेच्या अपक्ष निवडून आलो होतो. बारा बारा हे आमचं बलाबल त्या ठिकाणी झालं होतं पंचायत समितीला. त्यावेळी जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीचा सभापती होता, एक पीठ होतं. आणि पश्चिम पट्ट्यातनं बाळासाहेब शेटे असतील, नाना कशाळे असतील, त्याच्याबरोबर आंबोलीच्या सावंतही असतील आणि इथं शंकरभाऊ टाकळकर असतील, असे चार लोक, त्यांचे चार लोक आमच्या निवडून आले. आणि खऱ्या अर्थानं संघर्षाला सुरुवात झाली. आम्ही त्यावेळेला जरी पक्षाला पाठिंबा दिला की त्या ठिकाणी नारायण पवारांचं सगळं ऐकलं जायचं. आणि मग नव्या पंच्याण्णव साली या तालुक्यामध्ये आम्ही निर्णय घेतला, अपक्ष निवडणूक लढवली आणि डावरे अण्णाला निवडून आणण्याच्याकरता सगळी शिकस्त आम्ही त्या ठिकाणी केली. अतिशय सदतीसशे मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. तरीसुद्धा कुठलीही पर्वा न करता मी तालुक्याच्या राजकारणामध्ये कार्यरत राहिलो. आपल्या सगळ्यांनाच कल्पना की सत्त्याण्णव साली आरक्षण आलं आणि सत्त्याण्णव साली मला त्या मतदारसंघामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये बहुळ मरकळ हा जो आमचा मतदारसंघ होता, पिंपळगाव मरकळ मतदारसंघामधनं ज्या बायकोचा आणि राजकारणाचा काडीचा संबंध नव्हता तिला पुण्याहून आणावं लागलं आणि निवडणुकीला सामोरं जावं लागलं. स्वर्गीय नारायण पवारांच्या धर्मपत्नी आणि माझ्या बायकोमध्ये तो संघर्ष झालेला तालुक्याने पाहिला आणि अवघ्या दोनशे त्रेपन्न मतांनी माझी बायको त्या कालखंडामध्ये निवडून आली. आमचा राजकारणातला संघर्ष संपत नव्हता. नव्याण्णव साली मी उभा राहिलो, दोन हजार चार साली, आणि माझ्याकडनं नारायण पवारांचा पराभव झाला. शेवटी राजकारणामध्ये यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी येत असतात, पण मी जी बाजू धरतो ती बाजू शेवटपर्यंत टिकवण्याचं काम करतो. दोन हजार चार या ठिकाणी एखाद्या आमदाराला काही ना काही पद देऊन त्याला सतत कार्यरत ठेवलं पाहिजे आणि त्याला ताकद दिली पाहिजे. दुर्दैवानं कारटकर साहेब ही ताकद माझ्या वाट्याला त्या दोन पिरियडमध्ये आली नाही.
अपयश आलं चौदाला, मी पक्षाचं काम केलं, जिल्हा परिषदा निवडणूक असतील सगळ्यांना सामोरे गेलो. एकोणीसला परत मी आमदार झालो, राज्यामध्ये सत्ता आली, तेव्हा सुद्धा पक्षाला आमचा विसर पडला. ज्या लोकांनी अजितदादाला मनापासून विरोध केला त्यापैकी एक नाव म्हणजे वळसे पाटील साहेब. त्यावेळेला दोन हजार नऊ साली दादा अर्थमंत्री झाले आणि वळसे पाटील हे अध्यक्ष झाले. त्यावेळेचा प्रसंग तुम्हाला सांगतो, दादांचा पहिला अर्थसंकल्प होता, हे वरती अध्यक्ष होतो, यांना अध्यक्षपदामुळे इतकी नाराजी यांच्यामध्ये होती की सभागृहामध्ये समोरचे लोक गोंधळ घालत होते. तेव्हा वळसे पाटलांनी सांगितलं, आता गोंधळ घालू नका, अर्थसंकल्प मांडण्याच्या वेळा गोंधळ घाला, पुराव्यानिशी आजही माझ्याकडे ती आहे. आणि दादांना अर्थसंकल्प मांडू दिला नाही, समोरच्यानी गोंधळ घातला. त्या वळसे पाटलांच्या करता पवार साहेबांनी तर जे जे करायचं ते सगळं केलं, पण ज्यावेळेला सत्तांतर झालं मध्ये त्यावेळेला सुद्धा अजितदादांनी दिलं, याचं दुःख शल्य आमच्या मनामध्ये आज आहे. आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते विलाजाने आले का नाही विलाज आले, राष्ट्रवादीमध्ये आले, पण वळसे पाटलांना निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्याने या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं. आमचं तर हार्डवेअर आहे, अजूनही त्यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही. तुम्ही आमच्या घरी आलात, मी कार्यकर्त्यांना बोलवलं, ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली, त्या आढळराव दादांना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं. त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो, तुम्ही आढळरावांना शेजारी घेऊन बसलात, याचा अर्थ तुम्हाला आढळरावांची गरज आहे, दिलीप मोहितेची नाही का? याचंही उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे. काय केलं आढळरावांनी? अपयश आल्यानंतर परत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे गेले, परत त्यांचं म्हाडाचं पद आणलं. पाच वर्ष खासदार असताना सुद्धा तुम्ही त्याला संरक्षण त्या ठिकाणी दिलं. ही वस्तुस्थिती आहे की नाही? ज्या पोखरकरनं सभापतीच्या कालखंडामध्ये इथं अंकुश राक्षे साक्षीला आहेत, ह्या जे तुम्ही संरक्षण दिलं की नाही, मग त्या पोखरकरने काम केलं का?
आणि केलं नाही तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना विचारलं का शिंदेंनी, मग ते युती केली तर ती कुणाच्या फायद्याकरता झाली, आमच्या झाली का? भारतीय जनता पक्षाबरोबर तुम्ही गेला, तुमचं झालं भलं, पण आज या तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विचारा, सगळे लोक त्यातले ठराविक कार्यकर्ते आमच्याबरोबर राहिले. शरद मोहिते पाटील असतील, कालिदास वाडेकर असेल, राम गावडे असतील, सांडभोर असेल असतील, पण खालच्या कार्यकर्त्यांनी काम केलं का? जर केलं असतं तर पाईट वाकीमध्ये सगळ्यात जास्त कमी मतं मिळाली असती का? म्हणजे कार्यकर्ते मनापासून एकमेकाला एकमेकाबरोबर आले नाही, नेते बरोबर आले आणि त्याचा तोटा आम्हाला झाला. आम्ही सगळ्यांशी जुळवून घेतलं, पण ह्या सगळ्यांनी आमच्याशी जुळवून घेतलं का? नाही घेतलं. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये निर्णय झाला दोन ऑक्टोबरला की पवार साहेबांचा राजीनामा, दोन मेला अख्ख्या महाराष्ट्रामधून तो उभा ड्रामा पाहिला लाईव्ह. तिकडनं जयंत पाटील रडत होते, तिकडनं जितेंद्र आव्हाड रडत होते, सगळा ड्रामा अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. आज साहेबांच्या जवळ जे आहेत जेवढे नेते त्यातल्या एकानं सुद्धा धाडस केलं नाही की पवार साहेबांनंतर राष्ट्रवादीला कोण ताकद देईल. ते भाषण तीन तारखेला इथं पत्रकार आहेत, सगळ्या पत्रकारांना विचारा, मी लाईव्ह जाऊन सांगितलं की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ती ताकद फक्त अजित पवार देऊ शकतात आणि अजित पवारच अध्यक्ष होऊ शकतात. कदाचित ती माझी भविष्यवाणी खरी ठरेल. त्यावेळेला मी किती लोकांना अंगावर घेतलो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचे जेवढे प्रेमी होते त्या सगळ्यांना अंगावर घेणारा दिलीप मोहिते. एकमेव माणूस मी बोललो दादाच्या करता. कदाचित दादांना याची कल्पना आहे की नाही तुम्ही ते सांगावं. मी ज्या ज्या वेळा दादांच्यावर संकट येईल, दादांच्यावर कोणी बोलेल त्यावेळेला दिलीप मोहिते दादाच्या मागे उभा राहिला. मी जिल्हा बँकेचा संचालक झालो मागची सात वर्ष आणि आत्ताचे जवळजवळ तीन वर्ष. सातत्यानं तुम्ही एवढाच विचार केला, बारामती मतदारसंघ जवळजवळ तुम्ही सात वर्ष, आता आमचे ते व्याही होते म्हणून मी बोललो नाही, सात वर्ष तुम्ही त्याला अध्यक्ष ठेवलं. जी बाई तुमच्याबरोबर राहिल्या त्या घारेबाईला तुम्ही उपाध्यक्ष ठेवलं का हो? बाकीच्यांना सत्तेचं विकेंद्रीकरण करता आलं नाही. आज परत जिल्हा बँकेची निवडणूक झाली, परत निवडून आलो आम्ही. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत नेते कुणीच मदत करत नाही, जो तो कार्यकर्ता स्वतःच्या जीवावर होतो. तर तिसरं वर्ष सुरू झालं, त्या दुर्गाड्यानं परत तुम्ही अध्यक्ष ठेवलं, उपाध्यक्ष नवीन आहे, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणे नाही. निर्माण करायचं काम तुम्ही कुठल्या अर्थाने केलं ते तरी एकदा आम्हाला सांगा ना. आमचा काय दोष आहे? आम्ही तुमच्याशी प्रामाणिक राहिलो एवढाच, याच्या पलीकडे नाही ना. की राज्यामध्ये एखादं मोठं पद द्यावं, त्या माणसाची जनमानसामध्ये आणखीन इमेज वाढवावी, या गोष्टी आपण का केल्या नाही त्याचंही उत्तर आम्हाला एकदा दिलं पाहिजे. तुम्ही सांगितलं पाहिजे. मार्केट कमिटीच्या निवडणुका आम्ही आमच्या जीवावर लढलो, आम्ही ते जिंकून आणल्या. आम्ही तुम्ही कधी तिच्या मेळाव्याला किंवा त्या कुठल्या गोष्टी आल्या नाही. पक्ष फुटीनंतर पवार साहेबांनी जिल्ह्यामध्ये पाया घ्यायला बेंगरी बांधली, गावा तालुक्या तालुक्यामध्ये बैठका घेतल्या. आपण किती वेळ दिला? शेवटी आज हे जे तालुके आहे, हे जे सगळे कार्यकर्ते आले, कोणाला हात उचलून विचारावं हे तालुके कोणामुळं, हे सगळे नेते कार्यकर्ते कोणामुळं बांधला, तुम्ही आलेले कोणामुळं बांधला? यातल्या किती लोकांचा अजित पवाराशी डायरेक्ट संबंध आहे? चोवीस तास तुमच्याकरता दिले ना, तुमच्याकरता चोवीस तास दिले ना मी, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत. शेवटी प्रपंच जसा तुम्हाला आहे तसा मला आहे. मी माझ्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवले. कुणी सांगावं त्याला तुम्हाला मतदान दिले का कधी विचारलं, तुम्ही आला लगेच फोन लावला, तुमच्याकरता वाटेल ते करायची भूमिका घेतली. अरुण चांभारेचा पराभव झाला, हायकोर्टापर्यंत आम्ही गेलो, त्या कार्यकर्त्याच्या मागे ताकद उभी करण्याचं करणार. अरुण चौधरीला सभापती होताना एकशे एक दिवस त्यांनी भोगले. त्यांना माहिती आहे माझ्या भावाचं हॉटेलचं नुकसान झालं, मी बरोबर शब्दाने बोललो, त्यांच्या मागं ताकदीनं उभं राहिलं तेव्हा ते सभापती झाले. त्या गावाला त्या भागाला न्याय द्यायचं काम केलं, कार्यकर्त्याच्या मागं ताकदीनं उभा राहिलो. अडीच वर्ष उपसभापती सुरेश शिंदेला दिलं, अडीच वर्ष सभापतीपद दिलं, त्या गावाचा त्या भागाचा कायापालट झाला. न्हावी समाजातल्या एकदा माटेला सभापती दिलं, वैशाली जाधवाला सभापती करण्याचं काम केलं. नाही केलं का हो मी? तुम्ही एकाने सांगा की माझ्या पुतण्याला, माझ्या भावाला, माझ्या कुठल्या नातेवाईकाला मी राजकारणामध्ये आणलं, मोठं केलं, युवकांचा अध्यक्ष केलं, कधी आग्रह धरला? जे केलं ते फक्त कार्यकर्ते करता केलं, नसेल केलं तर सांगायला म्हणजे महिला भगिनी असेल कोणी असू द्या, तुम्हाला दिली तर सन्मानाची वागणूक दिली, केलं तर तुमचं काम केलं, आणि नुसतं काम केलं नाही, तालुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं. अरे एक गोलेगाव, मी अरुण शेठला विचारलं, गोलेगावला इकडं वाघोलीत जाता येईल का? हो जाता येईल म्हटले, आहे रस्ता.
बजेटमध्ये मंजूर नसताना सुद्धा मी दादाकडे गेलो, म्हणलं मला माहीत नाही, मी शब्द दिलाय, मला ते मंजूर झालं पाहिजे. आज गोलेगावचा पूल झाला तो वाघोली दहा मिनिटात आहे. शिंद्यामध्ये गेलो, तिथं विचारलं, आम्हाला पाणी म्हणलं की इकडं मावळ तालुक्याला कुठं जोडता येईल का? हो म्हणजे जो जोडता येईल. आंबोड्याचा पूल बांधला तर जोडता येईल, जांभवल्याचा पूल मंजूर केला जोडता येईल. मला वडगाव पाटोळच्या लोकांनी सांगितलं नव्हतं की तुम्ही आम्हाला पलीकडे जोडा, कारण त्यांना खेड जवळ आहे. पण वाड्यावर येणारी वाहतूक जर वळवायची असेल आणि खेडचा ताण कमी करायचा असेल तर पर्याय शोधला पाहिजे. आणि म्हणून आरबुजवाडी ते वडगाव पाटोळीचा पूल टाकला. आज तो पूल झाला की खेडमध्ये येणाऱ्या वाहनांची संख्या कमी होणार आहे. ही दूरदृष्टी होती. वाफगावचा पूल पावसाळ्यामध्ये पाण्याखाली जातो, मला कोणी सांगितलं नाही. दिलीप मोहितेनं तो पूल मंजूर केला, अलीकडचा केला, पलीकडचा केला आणि बाबूवाला त्या भागामध्ये मला कमी मतदान झालं दिलं. अलीकडच्या काळात तांबे वस्तीला जवळचा जोडणार रस्ता म्हणून पोपटराव तांब्याच्या शेताशेजारून नवीन रस्ता काढला आणि ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं तो कॉन्ट्रॅक्टरने आता तिथं काम करतोय, पण तांबेवाडी जोडली पाहिजे, हे काम दिलीप मोहितेनं केलं. सांगुर्डी ते पलीकडे देवरोडला जाण्याकरता जवळचा मार्ग कुठला असेल तर तो पूल जोडण्याचं काम दिलीप मोहितेनं केलं. पलीकडे केळगाव ते डुडुळगावला जोडण्याचा पूल दिलीप मोहितेनं केला. चऱ्होली ते चऱ्होली दिलीप मोहितेनं पूल केला. मरकळचा पूल वाहतुकीला दाट. मतदान किती झालं माझ्याकडे आकडेवारी इथे मला वाचून दाखवायची नाही. प्रत्येकाने आपल्या गावामध्ये बारकाईने विचार करा, एवढे कोट्यावधी रुपये आपल्या गावात आणले. राजगुरू शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. तिथली प्रशासकीय इमारत व्हावी याकरता पंचायत समितीच्या समोर मोकळी जागा होती आणि पंचायत समितीच्या माग होती. माझं म्हणणं एवढं होतं की बाकीचे जे ऑफिसेस तिथे आहे तर फक्त पंचायत समितीची इमारत पंचायत समितीच्या जागेमध्ये उद्या माझा काही विरोध असण्याचं काही कारण नाही, फक्त जागेत बदल करायचा होता. अजितदादांनी येऊन पाहिलं, त्याच्यावरून एवढं राजकारण केलं. त्याच ठिकाणी अध्यक्षताई होत्या, तिथे किती कमी पडले आपल्याला सांगत नाही मी अध्यक्षताई, पण ठराव होऊ दिला नाही. त्यावेळेला की ज्या शाळेमध्ये स्वर्गीय राजगुरू शिकले त्या शाळेची इमारत पाडू नये. अतुल देशमुख, बाबाजी काळे, शरद बुटे पाटील सगळ्यांनी त्या ठिकाणी विरोध केला.
नाही होऊ दिली ती इमारत. प्रशासकीय इमारत माझ्याकरता बांधायची होती का? तालुक्याकरता बांधायची होती. चार वर्ष दादा मी त्याच्याकरता तुमच्याशी वाद घातला. बाकी सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगत शकला असता की होणार नाही. चार वर्षानंतर मला त्याची मंजुरी मिळाली. माझ्याकरता वाढलो मी. पोलीस स्टेशन चांगल्या जागेत न्यावं माझ्याकरता बांधलं. समोर कृषी खात्याला इमारत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही कुणाकरता वाद घातला मी? आपल्या तालुक्याच्या विकासाकरता वाद घातला नाही. हे कोट्यावधी रुपये तालुक्याच्या विकासा.